अ, नमस्ते, Anvestion Live आपलं सर स्वागत आहे. जयसिंगपूर सार्वत्रिक निवडणुकीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज सिद्धेश्वर अ, देवालयाच्या समोर सर्व कार्यकर्ते उत्साहाने जमलेले आहेत. तर आपण कार्यकर्त्यांच्या जाणून घेऊया की स- यड्रावकरांच्या बाबतीत काय मत आहे.
यावेळी हाय जरा रिक्स, पण आमचाच नगराध्यक्ष फिक्स.
यावेळी मात्र संजय पाटील यड्रावकर सर फिक्स येणार आहे. हॅशटॅग यड्रावकर.
यावेळी यावेळी संजय पाटील यड्रावकर नगराध्यक्ष हे फिक्सच आहे आणि त्यांच्यासमोर फाईटला कोणच नाही आहे.
येऊ घातलेल्या जयसिंगपूर नगरपालिका इलेक्शन दोन हजार पंचवीसमध्ये राजश्री शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना शिट्टी या समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
गुलाल उधळायला तुम्हीच असणार आहे समोर.
हा.
पाटील यड्रावकर साहेब असू देत, संजय पाटील यड्रावकर साहेब असू देत, भरपूर कामं करत आले. दोन हजार एकोणीसपर्यंत आपल्याकडे सत्ता नव्हती, पण दोन हजार एकोणीसला जेव्हा लोकांना कळालं की सत्ता नसताना एवढं हे दोन्ही भाऊ बंधू मिळून आपल्यासाठी काम करतात, तर एकदा ह्यांना मौका मिळावं, चान्स मिळावं आणि त्या चान्सवर, त्या मोक्यावर ह्यांनी खरे उतरल्यात. त्यामुळं आपल्या आपल्याबरोबर आज एवढी जनता आपल्यासोबत आहे. या रॅलीचा एवढा मान वाढलाय, एवढ्या मोठ्या संख्येत लोक इथं उपस्थित आहे, त्याबद्दल मी स- खरंच धन्यवाद बोलते. आणि आपल्या आपल्या शाहू आघाडीचे चिन्ह शिट्टी आहे. शिट्टी या समोरील बटन दाबून भरघोस मतांनी शंभर टक्के सगळ्यांना तेराच्या तेरा वा वार्डात सव्वीस उमेदवारांना विजयी करा.
नगराध्यक्ष माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब, त्याच्याबरोबर आपले सत सत सव्वीस उमेदवार यांना सगळ्यांना शिट्टीसमोरील बटन दाबून आपण सर्वांनी निवडून द्यावी ही जयसिंगपूरवासियांना मी हे देते, विनंती करते. त्याचबरोबर मला आज जयसिंगपूरवासियांचा अभिमान वाटतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळीजण रॅलीसाठी उभे आहेत. हाच आमचा खरोखर आज मन आणि ऊर भरून आलेला आहे की जयसिंगपूरवासियांनी यड्रावकर फॅमिलीला एवढं प्रेम दिलेलं आहे. राजश्री शाहू विकास आघाडी असू दे, आपले नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब, ह्या दोघांनी जे जयसिंगपूरसाठी काम केलेलं आहे त्याचा आज आपल्याला खरोखर जनतेने हे पोचपावती दिलेला आहे. नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही सर्व या राज्य शासनाचे देवाभाऊ असू दे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर असू दे, यांचे तुम्ही लाडके बहीण आहात. काय सांगू इच्छिता लाडक्या भावाबद्दल तुम्ही?
भावाचे पैसे आम्हाला मिळालं त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार आहे आणि आम्ही खूप आनंदी आहे की आम्हाला त्यांचे पैसे मिळतात. अं, शिंदे साहेबांचे पॅनल टू पॅनल, राजर्षी शाहू आघाडीचे पॅनल टू पॅनल महाराष्ट्र सगळीकडे निवडून यायला पाहिजे.
पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या ठिकाणी राजश्री शाहू विकास आघाडी विरुद्ध जयसिंगपूर विकास आघाडी ही निवडणुकीमध्ये उभी आहे. तुम्ही राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या गटाकडून आहात, काय सांगू इच्छिता उद्या मतदानाबाबत? नागरिकांना काय सांगू इच्छिता?
मी सगळ्यांना विनंती करू इच्छितो की शाहू विकास आघाडीच्या पॅनल टू पॅनल सगळ्यांना तीन शिट्ट्याच्या समोरचे चिन्ह दाबून भरपूर मत विकासाने भरपूर मताने विजय करा. शाहू विकास आघाडीचे पॅनल टू पॅनल शिट्टी चिन्हासमोरचे बटन दाबून भरपूर मताने विजय करा आणि नगराध्यक्ष आमच्या शाहू विकास विकास आघाडीचे संजय पाटील यड्रावकर साहेबांनाच करा.
आज आपण येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत. तर आपण संजय यड्राव पाटील संजय यड्रावकर पाटील यांना बहुसंख्य मताने विजयी करायचा आहे असं मी सर्व जनतेला आवाहन करते आणि आपल्या तेरा वार्डमधील सर्व उमेदवारांना आपण बहुमताने विजयी करावे.
नाव सांग की तुझं.
जय महाराष्ट्र. माझं नाव प्रियंका अमोल धुमाळे. मी अ, जयसिंगपूरची रहिवासी आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीचे पॅनेल आता जे आहे त्याच्यासमोर अ, ज- शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा आणि राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी जे काय आता विकास कामे केलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही सर्व महिला खुश आहोत आणि अजून त्यांनी विकास कामं करतील आणि महिलांनाही खूप सपोर्ट करतात ते कायम.
क्या बोलू?
एक
आणि जर त्यांनी जर उभारले असतील आणि त्यांच्यामुळेच होणार आहे आमच्या जयसिंगपूरचा विकास. पाच वर्षात पन्नास वर्षात जी झाली नाही ते पाच वर्षात होणार आहे. आणि त्यामुळं आमच्या प्रभाग क्रमांकामध्ये रु रुपाली राहुल बंडगर आणि सचिन चौगुले यांनी उभारलेले आहेत. तुम्ही सर्वजण शिट्टीला मतदान करून शिट्टीलाच निवडून आणा. जयसिंगपूरचा जर विकास पाहिजे असेल, जयसिंगपूर जर आपली सुविधा भरपूर पाहिजे असेल तर तुम्ही शिट्टीलाच मतदान करायला पाहिजे आणि येणार येणार तर शिट्टीच येणार.
चला चला चला, भावाला घे, भावाला घे, भावाला घे, याला घे, याला घे.
नमस्कार नमस्कार, माझं नाव अक्षय अनिल सावंत, राहणार एकोणीसावी गल्ली, दसरा चौक. अ, आज आम्ही अ, जे आलेलो आहे राजर्षी शाहू विकास आघाडीचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज आम्ही ब्रा बाईक रॅलीचं आज अ, आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी आज सर सगळे इतके जयसिंगपूरवासीय अ, एवढ्या असंख्य पद्धतीने जमा झालेले आहेत. खरोखर आज हा जयसिंगपुराचा एक जयसिंगपुरात एक एक लाट म्हणावी लागेल राजर्षी शाहू विकास आघाडीची. विकासाची लाट आज तुम्हाला पाहायला मिळते जयसिंगपूरमध्ये. त्यांचं काम बोलते आणि खरोखर यड्रावकर साहेबांचा आज तुम्हाला ही बाईक रॅली पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल की राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निश्चितपणानं विजयी होणार म्हणजे होणार.
विजय विजयाची नांदी म्हणायची का संजय मालक?
काय अपेक्षित? होय, सव्वीस प्लस वन. बोलूया की आता.
बोला की आता.
हे.
मुद्द्यावर हा निवडणूक होते आणि विरोधकांच्याकडं ब- म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं आ, हे केलं जातंय, तर तुम्ही याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं म्हणजे जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे आमचे संजय पाटील यड्रावकर हा हळव्या मनाचा दिलदार माणूस आहे आणि उद्याला त्यांच्या माध्यमातून जे काही पॅनल उभारलं आहे, निकालातून आपल्याला समजेल जयसिंगपूरचं यड्रावकरांच्याबद्दलचं काय प्रेम आहे आणि निकाल लागल्यानंतर आपल्याला सगळ्यांना कळेलच की विकास काय आहे, त्यांनी काय गावासाठी केलेला आहे. आणि खरोखरच मी जे काय म्हटलं की हळव्या मनाचा दिलदार माणूस म्हणजे संजय पाटील यड्रावकर.
हम्म.
जयसिंगपूर शहर फक्त यड्रावकर आणि यड्रावकर. विकास कामात बोलाबद्दल एकही काम शिल्लक राहिलं नाही जयसिंगपूर परिसरात. त्यामुळं भरघोस मतांनी संजय पाटील यड्रावकर साहेब व शाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील यात तर मात्र शंका नाही.
राजश्री शाहू विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व सव्वीस उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री संजय पाटील यड्रावकर यांना प्रचंड मताने विजय करा. यड्रावकरांनी जयसिंगपुरात केलेलं विकास काम हे कामच बोलत आहे त्यांचं, त्यामुळे त्यांना निवडून देणे ही जनतेची जनतेने ना प्रचंड मताने निवडून द्यावं ही विनंती.
विरोधकांच्याकडे काय मुद्दा आहे का बोलायला?
काहीच नाही आहे त्यांच्याकडे विरोधकांच्याकडे मुद्दा, तर मात्र शंका.
विरो विरोधकांच्याकडे त्यांची ब्ल्यू प्रिंटच नाही आणि यड्रावकर गटाकडे त्यांची ब्ल्यू प्रिंट तयार आहे. जयसिंगपूरच्या विकासाचं प्लॅनिंग पूर्ण तयार आहे. जस विरोधक फक्त टीका आणि टिप्पणी यातच गुंतलेले आहेत आणि यड्रावकर साहेब विकासाच्या पाठीमागे लागले, त्यामुळे त्यांनाच विजयी करा.
विकास हाच मुद्दा असणार आहे.
विकास हाच मुद्दा आहे. जयसिंगपुरात आता ओपन जिम बघितला तर आहे, नंतर दसरा चौक स्टेडियमचं काम झालं आहे, रोडचं गण अंडरग्राऊंड गटारीचं पण काम चालू आहे, नंतर रोडचं पण काम चालू आहे. विकास म्हणजे संपूर्ण ठिकाणी विकास झालेलाच आहे. आता लोकांना काय वाटायला, टिप्पणी करल्यात की बाबा रोडचं खड्डे बिड्डे हे कामं चालू आहेत अंडरग्राऊंड गटर म्हणून थांबलेलं आहे. ते झाल्यानंतर कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. बाकीचं नगरपालिकेचं पण आपलं काम चालू आहे. नंतर शिवस्मारक बनवलेलं आहे. सगळ्या गोष्टी यड्रावकरांनी केल्या आहेत. यड्रावकर म्हणजे शब्द, शब्द म्हणजेच यड्रावकर. आणि राजर्षी शाहू विकास आघाडीला बहुमतानं विजयी होणार हे मात्र ती मात्र शंका नाही आहे.
मी मतदानाचा हक बजावण्यासाठी नाशिकवरून आलेलो आहे खास, कारण अ, प्रत्येक व्यक्तीने आपलं मतदान केलंच पाहिजे, हा आपल्या लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, त्यासाठी आलेलो आहे मी.
म्हणजे फक्त विकासाच्या मुद्द्यावर नाशिकवरून तुम्ही
हा विकास तर आपल्याला गेले आठ दहा वर्ष दिसतोय जयसिंगपूरमध्ये, कारण जयसिंगपूरचं सिंगापूर करणार आहे ते त्यांनी दिलेलं शब्द होणारच आहे शंभर टक्के. बोला बोला की.
कार्यकर्त्यांमध्ये बोललं झालं की विकासाचं दुसरं नाव म्हणजे संजय पाटील यड्रावकर.
नमस्कार. आमचे नेते शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि जयसिंगपूर नगरीचे विकासाचे शिल्पकार माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या माध्यमातून जयसिंगपूरमध्ये बरेच विकास कामं झालेले आहेत. मग ते पेव्हर ब्लॉक बसवायचे असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्वारूढ पुतळा असो किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, स्टेडियम असो, विविध माध्य विविध कार्य विकास काम करायचं संजय पाटील यड्रावकर साहेब आणि राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात पण ही विकास कामं असंच होत राहतील अशी मी आशा बाळगतो. आणि सर्वांनी राजश्री शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना शिट्टी या समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करा असे विनंती करतो. धन्यवाद.
नेमकं काय सांगा सांगा.
प्रश्न नाही विचार. संजय मालक, चला चला चला, भावाला घे, भावाला घे, भावाला घे, याला घे, याला घे.
नमस्कार नमस्कार, माझं नाव अक्षय अनिल सावंत, राहणार एकोणीसावी गल्ली, दसरा चौक.
अ, आज आम्ही अ, जे आलेलो आहे राजर्षी शाहू विकास आघाडीचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज आम्ही ब्रा बाईक रॅलीचं आज अ, आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी आज सर सगळे इतके जयसिंगपूरवासीय अ, एवढ्या असंख्य पद्धतीने जमा झालेले आहेत. खरोखर आज अ, हा जयसिंगपुराचा एक जयसिंगपुरात एक एक लाट म्हणावी लागेल राजर्षी शाहू विकास आघाडीची. विकासाची ही लाट आज तुम्हाला पाहायला मिळते जयसिंगपूरमध्ये. त्यांचं काम बोलते आणि खरोखर यड्रावकर साहेबांचा आज तुम्हाला ही बाईक रॅली पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल की राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निश्चितपणानं विजयी होणार म्हणजे होणार.